विठ्ठल. या गावातच लग्न होतं ना आपल्या. अखंड भगवान परमात्माची कृपा या जोडीवरती राहावी, प्रपंच सुखाचा, संसार सुखाचा व्हावा आणि त्यांच्याकडून सुद्धा साधू संतांची वारकरी संप्रदायाची सेवा घडावी ही भगवान परमात्माच्या चरणावरती प्रार्थना. एकदा जोरात टाळी वाजवायची त्यांच्यासाठी. तुमचंही स्वागत आहेत, कृपा आशीर्वाद आहेत. पवित्र अशा कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व भाविक भक्त आहेत, पंचक्रोशीतून आलेले सर्वच गुणीजन मंडळी, सर्वांचे धन्यवाद. ज्ञानानं वयानं तपानं अधिकारानं ज्येष्ठ आहेत. या ठिकाणी आपण जर पाहिलं, सप्ताह म्हटलं की प्रत्येकजण महत्त्वाचा आहे. दरवर्षी आपला तिथीनुसार सप्ताह व्हायचा, पण अगदी यावर्षी शिवजयंतीच्या निमित्तानं अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात म्हणायला सुद्धा हरकत नाही. म्हणून सर्व गावकरी मंडळीचे धन्यवाद. आयोजक, नियोजक, संयोजक कमिटी, आदरणीय हरिभक्त परायण, महाराष्ट्रामध्ये गायन क्षेत्रामध्ये अतिशय मोठं ज्यांचं नाव आहे, ज्यांना मी गुरु मानते, आदरणीय हरिभक्त परायण आमचे देवडे महाराज. एकदा शरद महाराजांसाठी सर्वांनी जोरात टाळी वाजवायची. बाकी सर्व ग्रामस्थ मंडळी आहेत, सर्व कमिटी मंडळी आहेत, गावकरी मंडळी, सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते. दोन दोन यूट्यूब चॅनलवाले इकडे आदरणीय हरिभक्त परायण आपल्याच गावातले आहेत सुपुत्र, माझ्यावरती नितांत लहान्या बहिणीसारखं प्रेम करतात. आदरणीय हरिभक्त परायण आमचे वाल्मिक दादा देवडे, पत्रिकाचं आणि व्हिडिओ करण्याचं सप्ताहामध्ये सौजन्य दादांचं आहे. एकदा जोरात टाळी वाजवा त्यांच्यासाठी सुद्धा.